नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संजय कुलकर्णी, औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची औरंगाबाद, trade fruits and vegetable processing. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आवळ्यापासून मुरब्बा तयार करणे, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये मोरावळा पण म्हणतो, हा कसा तयार करायचा आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. आवळ्यापासून आपण विविध प प्रकारचे पदार्थ बनवत असतो आणि त्यामध्येच आवळ्याचा मुरब्बा आहे, आवळा कँडी आहे, आवळा पावडर आहे, आवळ्यापासून च्यवनप्राश आहे, विविध प पदार्थ तयार केले जातात की जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय आरोग्यदायी आणि महत्त्वाचे असतात. तर त्यात आपण आ आवळ्याचं महत्त्व काय आहे हे आपण समजून घेऊया की आवळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे सर्वात जास्त जीवनसत्व क, व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपल्या रोगप्रतिकारक क्षमता, इम्युनिटी पॉवर त्यामध्ये वाढते. तसेच आवळा हा आपल्याला पित्तनाशक, बलदायीसुद्धा असतो. आवळ्यामध्ये आयर्न, लोह ज्याला म्हणतो आपण, त्याचंसुद्धा प्रमाण जास्त आहे आणि त्यामुळे आपल्याला अनिमिया म्हणजे रक्ताचं प्रमाण कमी होण्याचा जो आजार आहे तो होत नाही. स्कर्वीसारखा आजारसुद्धा आपल्याला होत नाही. स्कर्वी म्हणजे की हिरड्यातून वगैरे रक्त येतं, हे सुद्धा आपण व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे हे होऊ शकतं, तर तो सुद्धा आपल्याला आजार होण्यापासून आपल्या शरीरात संरक्षण केलं जातं. आवळ्याचे आयुर्वेदिक औषधामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर आहे. आपण पाहतो की च्यवनप्राश आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आयुर्वेदिक चूर्ण वगैरे असतात त्यामध्ये आवळ्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवळा पावडरचा वापर केला जातो. सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तूंमध्ये पदार्थ तयार करत असताना त्यामध्ये सुद्धा आवळ्याचा खूप वापर केला जातो. उदाहरणार्थ की विविध प्रकारचे शॅम्पू आहे, हेअर कंडिशनर्स आहेत किंवा फेस पॅक्स आहेत, वेगवेगळ्या याच्यामध्ये वापर केला जातो. तसंच आवळ्यामध्ये डायटरी फायबर जास्त असतात, त्यामुळे आपली पचनाची क्रिया चांगली होते. त्याचसोबत अँटीऑक्सिडंट म्हणजे व्हिटॅमिन सी असल्यामुळे अँटीऑक्सिडंट ज्याला म्हणतो आपण त्याचे प्र असल्यामुळे की शरीरात जे रक्ताच्या गाठी तयार होतात, क्लॉट्स होतात, त्याला ते प्रिव्हेंट करतं आणि त्यामुळे हार्ट अटॅक येण्याची रिस्कसुद्धा आवळ्याच्या सेवनामुळे किंवा आवळ्याच्या पदार्थामुळे कमी होते. तसेच आपल्या शरीरामधील फॅटचं प्रमाणसुद्धा कमी होतं, म्हणजे वजन कमी होण्यासाठी सुद्धा आवळ आवळा अतिशय हा गुणकारी आहे. तर आपण याच आवळ्यापासनं मुरब्बा तयार करण्याची जे प्रक्रिया आहे ती समजून घेऊया की त्यासाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं जे मटेरियल असतं की रॉ मटेरियल ज्याला म्हणू आपण की ताजे प्रकारचे आवळे, त्यानंतर साखर, citric acid, chemical preservative K M S किंवा सोडियम बेन्झोएट आपण त्यासाठी वापरतो. आवळ्याचा मुरब्बा तयार करत असताना तो एफ पी ओच्या स्टँडर्डप्रमाणेच बनवणं गरजेचं असतं आणि म्हणून त्याचे स्टँडर्ड्स आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की ज्यामध्ये त्याचा ब्रिक्स म्हणजे टोटल सॉल्युबल सॉलिड्स हे कमीत कमी अडुसष्ट टक्के असणं गरजेचं आहे की ज्याचा आपण साधारणतः मात्र आपण सत्तर ब्रिक्स कमीत कमी त्याचा ठेवत असतो. मुरब्ब्यामध्ये फळं, त्याच्या फोडी किंवा त्याच्या श्रेड्स जे काही आपण केलं असेल त्याचं प्रमाण पंचावन्न टक्के असणं गरजेचं आहे. त्यामध्ये ॲसिडचं प्रमाण ज्याला म्हणतो सायट्रिक ॲसिडचं ॲसिडिटी ही टू पर्सेंट असणं गरजेचे आहे.
तसेच त्यामध्ये पोटॅशियम मेटाबायसल्फेट किंवा सोडियम बेन्झोएट आपण जे प्रि केमिकल प्रिझर्वेटिव्ह म्हणून ॲड करतो, तर के एम एस वापरायचं असेल तर ते चाळीस पी पी एम मॅक्झिमम आणि सोडियम बेन्झोएट म्हणजे बेन्झोइक ॲसिडचं प्रमाण मॅक्झिमम दोनशे पी पी एम असणं गरजेचं आहे, त्यापेक्षा जास्त वापरता येत नसतं. आवळ्याच्या मुरब्ब्यामध्ये कुठल्या प्रकारचं फर्मंटेशन झालेलं नसावे, कुठल्या प्रकारचं स्पॉइलेज झालेलं नसावं आणि तो चांगला मुरलेला आणि टेंडर असणं गरजेचं आहे. आवळ्याचे मुरब्बा तयार करण्याची पहिली स्टेप्स आपण समजून घेऊया की सुरुवातीला प्रथम आपल्याला जी स्टेप येते की सिलेक्शन ऑफ आमला. आवळे चांगल्या दर्जाची, ताजी, चांगल्या व्हरायटीची, मोठ्यात मोठ्या आकाराची, रसरशीत आवळे आपण निवडून घ्यावी. डाग असलेली किंवा खराब झालेली, स्टेल अशी की सुकल्यासारखी झालेली आवळे आपण निवडून घेऊ नये. आवळ्यामध्ये फायबरचं प्रमाण कमी असेल तर त्याचा अधिक प्रकार चांगल्या प्रकारे पाक त्यामध्ये मुरला जातो, म्हणून शक्यतो आपण फायबरचं प्रमाण कमी असलेली आवळे निवडून घ्यावी. आवळे निवडल्यानंतर त्याला फ्रूट वॉशिंग मशीनच्या साह्याने किंवा आपण पाण्यामध्ये डीप करून चांगले स्वच्छ धुवून घ्यावे, जेणेकरून त्यावर ते माती, कचरा, इम्प्युरिटी सगळं निघून जाईल. त्यानंतर आवळे धुतल्यानंतर त्याला सर्वात मोठं स्टेप म्हणजे की त्याला प्रिकिंग करणे. प्रिकिंग करणे म्हणजे आवळ्याच्या स सभोवताने त्याला स्टेनलेस स्टील निडलच्या साह्याने त्याला छिद्र पाडले जातात की जे छिद्र पाडल्यामुळे त्याच्या मध्यभागापर्यंत आपण त्याला छिद्र पाडतो, त्या क्रियेला आपण प्रिकिंग म्हणतो. प्रिकिंग करण्यासाठी स्टेनलेस स्टीलची सुई किंवा स्टेनलेस स्टीलचा जो काटेरी चमचा असतो तो जर वापरला तरी चालतं आणि त्याने सगळ्या प्रत्येक पाकळीमध्ये आपण एकदा एक त्याला इन्सर्ट केलं तर मध्यभागापर्यंत त्याचे छिद्र पडतात. आणि याचा मुख्य उद्देश म्हणजे की त्यामध्ये पाक पाकवण्याची क्रिया करत असताना साखरेचा पाक हा मध्यभागापर्यंत चांगल्या प्रकारे त्यामध्ये मुरल्या जाईल, त्यासाठी त्यामध्ये प्रिकिंग करणं गरजेचं असतं. प्रिकिंग करण्यासाठीच आपण यंत्रांचा सुद्धा वापर करू शकतो की त्या यंत्राला सर्व सर्व बाजूने अशा डिझायनिंग अशी केली असते की ते प्रेस केल्यानंतर त्या आवळ्यामध्ये सगळ्या बाजूने त्या स्टेनलेस स्टीलच्या ज्या निडल असतात त्या इन्सर्ट होतात आणि त्याला प्रिकिंग केल्या जाते. प्रिकिंग केलेल्या आवळ्याला नंतर पुढची जी ट्रीटमेंट असते की त्यामध्ये तुरटपणा असतो, त्यामध्ये काही टणकपणा असतो, फायबर कंटेंट जास्त असतात आणि त्यामुळे ते कमी व्हावं त्यातला तुरटपणा म्हणून त्याला लाईम साल्ट आणि आलम ट्रीटमेंट म्हणजेच की चुन्याची निवळी, मीठ आणि द तुरटीच्या द्रावणामध्ये त्याला बुडून आपण ठेवतो की जेणेकरून त्यातला तुरटपणा, कडवटपणा कमी होण्यास मदत होते. हे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्या आवळ्यांना ब्लांचिंग करतो. ब्लांचिंग म्हणजे की गरम पाण्यामध्ये आपण त्याला डीप करतो की जेणेकरून त्यातला ते नरम पडतील आणि त्याचा कलर इम्प्रूव्ह होईल, त्यातल्या अनडिझायरेबल एन्झाईमचा नाश होईल. तर अशा पद्धतीने आपण त्याला ब्लांचिंग करतो. ब्लांचिंग करण्यासाठी आपण घरगुती स्वरूपामध्ये गॅसवर सुद्धा गरम पाणी करून त्यामध्ये आवळे डीप करून करू शकतो किंवा इंडस्ट्रीमध्ये ब्लांचिंग टँकचा वापर केला जातो की ज्यामध्ये दोन टँक असतात, एका याच्यामध्ये हॉट वॉटर असतं किंवा स्टीमच्या सा याचं असतं व गरम केलं जातं आणि त्यामुळे ते आवळे चांगल्या प्रकारे सगळीकडून ब्लांच होतात. आणि दुसऱ्या त्या याच्यामध्ये ते थंड पाणी असते की त्यातून काढून आपण लगेच आवळे थंड पाण्यामध्ये डीप करतो की जेणेकरून त्याला नरमपणा येतो. आपण बघतोच आहोत यामध्ये की आवळे ब्लांचिंग केल्यानंतर त्याचा जो हिरवा रंग असतो तो बदलून थोडासा पिवळसर होतो आणि त्यानंतर बनवायचा असेल तर आपण त्याच वेळेस त्याच्या पाकळ्या करून घेतो आणि त्याच्या बिया वेगळ्या करून घेतो की जेणेकरून त्या पाकळ्या आपण पुढे मुरवण्याची क्रिया करण्यासाठी वापरतो. आवळ्याचं आता ब्लांचिंग केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी प्रक्रिया असते की त्याला पाकविण्याची क्रिया, ज्याला आपण म्हणतो सिरप ट्रीटमेंट. सिरप ट्रीटमेंट करण्यासाठी आपण जी साखर वापरतो ती साखर आपण टप्प्याटप्प्याने त्यामध्ये टाकतो, ज्याला म्हणतो आपण स्लो प्रोसेस म्हटलं जातं. की सुरुवातीला आपण त्यातली साधारणतः वीस टक्के साखर आपण घेतली, म्हणजे दोनशे ग्रॅम साखर घ्यायची आणि त्याचा पाक करायचा किंवा त्या आवळ्याच्या आणि साखरेचे आलटून पालटून थर टाकले तरी चालतात. तर साधारणतः चाळीस डिग्रीच्या साखरेचा पाक तयार करतात, त्या पाकामध्ये आपण ते आवळे डीप करून ठेवायचे की जेणेकरून त्यामध्ये तो एक रात्रभर आपण त्याला ठेवतो की त्यातला पाकातली साखर ही आवळ्यामध्ये जाते आणि साखर ही आवळ्यातलं पाणी बाहेर काढते, ज्याला आपण ऑस्मोसिसची प्रक्रिया म्हणतो. अशा पद्धतीने त्याचा आपण चाळीस डिग्री झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण आवळे वेगळे करायचा आणि पाक वेगळा करायचा आणि त्या पाकामध्ये परत आपण दोनशे ग्रॅम साखर टाकून त्याला गरम करून त्याचा ब्रिक्स आपण दहाने वाढवायचा, म्हणजे तो चाळीसच्या ऐवजी आपण पन्नास करतो. याच वेळेस यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड टाकायचं की जेणेकरून सायट्रिक ॲसिड त्याला क्लॅरिफिकेशन करेल, त्याची ॲसिडिटीसुद्धा वाढवेल. तिसऱ्या दिवशी आपण परत याच पद्धतीने आवळे त्यामध्ये बुडवलेले आवळे काढायचे, परत त्याचा ब्रिक्स आपण दहा डिग्री ब्रिक्सने वाढवायचा वरील पद्धतीप्रमाणेच, आणि की जो आपण पन्नास आता साठ डिग्री ब्रिक्स करणार आहोत. तर अशा पद्धतीने ही पाकवण्याची क्रिया आपण हळूवार पद्धतीने करतो की जेणेकरून त्यामध्ये हळूवारपणे पाक मुरल्या जाईल आणि त्याचा आवळे टफनेस त्याला येणार नाही, ते सॉफ्ट राहतील, टेंडरनेस येईल आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येण्यास मदत होईल. ही पाकवण्याची क्रिया करत असताना जर आपण मागे पुढे झालं की उदाहरणार्थ की आपण डिले झालं ब्रिक्स वाढवण्यासाठी आणि कमी पातळ पाकामध्ये जर आवळे तसेच राहिले तर त्यामध्ये फर्मंटेशन होऊन फेस येत असतो, वास खराब येतो, अल्कोहोलिक स्मेल येतो आणि आपल्याला तो मुराबा खराब होऊ शकतो. म्हणून पाकवण्याची क्रिया ही दररोजची वेळच्या वेळी अचूक पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याचा साठ ब्रिक्स नंतर त्या ब्रिक्स वाढवून आपण सत्तर क डिग्री ब्रिक्स त्याचा करत असतो, करणं गरजेचं आहे. आता आवळाची ही पाकवण्याची क्रिया साधारणतः एंड पॉईंट म्हणजे त्याचा फायनल ब्रिक्स कॉन्सन्ट्रेशन हे सेवन्टी पर्सेंट असणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण अगोदरच्या पद्धतीप्रमाणे त्याचा दररोज दहा दहाने ब्रिक्स वाढवत जातो, टप्प्याटप्प्याने साखर टाकत जातो आणि त्याचा ब्रिक्स एकदा सत्तर कॉन्स्टंट आला म्हणजे आपण तो पाक पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट राहिला आहे, तो परत कमी होत नाही, म्हणजे आपण त्यावेळेस समजतो की हा आपला मुरब्बा आता तयार झालेला आहे. तयार झालेल्या मुरब्ब्याचं आपण बघित बघत आहोत इथे की तो पाक घट्ट झालेला असतो. त्यानंतर आवळे पूर्णपणे मुरलेले आहेत की त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आलेली आहे, त्याच्यामध्ये आकार त्याचा फुललेला आहे आणि त्यामध्ये टफनेस नाही आहे, त्याचा एकदम ग्लॉसी ॲपिरन्स आलेला आहे. तर अशा पद्धतीने झाला याचा अर्थ की हा आवळा चांगल्या प्रकारे मुरलेला आहे. हे आवळ्याचा ब्रिक्स आपण ज्यावेळेस बघत असतो तर तो ब बघणं खूप गरजेचं असतं आणि हा ब्रिक्स बघण्यासाठी आपण रिफ्रॅक्टोमीटरचा उपयोग करत असतो. साधारणतः अठ्ठावन्न ते ब्याण्णव असे वेगवेगळे रेंज असतात, त्यामधले आपलं रिफ्रॅक्टोमीटर सुरुवातीला अठ्ठावीस ते बासष्टचं लागेल, नंतर अठ्ठावन्न ते ब्याण्णव या प्रमाणाचं रिफ्रॅक्टोमीटरच्या साहाय्याने आपण त्याचा ब्रिक्स चेक करायचा. जोपर्यंत त्याचा ब्रिक्स कमी होत राहिला तर तो परत वाढवणं गरजेचं आहे. तयार झालेला मुरब्बा नंतर आपण मग ड्रममध्ये किंवा बॅरलमध्ये आपण त्याला स्टोअर करतो आणि काही दिवसानंतर मग ज्यावेळेस आपल्याला पॅकिंग करून मार्केटमध्ये पाठवायचं आहे त्यावेळेस परत त्याचं एकदा टेस्ट करणं गरजेचे आहे की त्याचा ब्रिक्स जर कमी झाला असेल तर तो वाढवायचा, जर ब्रिक्स कमी झाला तर त्यामध्ये परत फर्मेंटेशन होण्याची शक्यता असते. सोडियम बेन्झोएट आपण यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून ॲड करतो, तर हे सुद्धा आपण ही पाकवण्याची प्रक्रिया शेवटी ज्यावेळेस येते त्यावेळेस थोड्याशा पाण्यामध्ये डिझॉल्व करून त्यामध्ये आपण हा केमिकल प्रिझर्वेटिव्ह म्हणून सोडियम बेन्झोएट टाकत असतो. आवळा मुरब्बा तयार करताना ही जी बॉइलिंगची क्रिया आपण करतो इंडस्ट्रीमध्ये तर ती ओपन केटलमध्ये केली जाते की ज्यामध्ये स्टीमच्या साहाय्याने जॅकेट या जॅकेटमध्ये स्टीम जाते आणि त्यामुळे तो आतला पदार्थ मुरब्बा पाक आपण त्याला बॉईल करतो किंवा आवळे ब्लांचिंग करतो. या सगळ्या क्रियेसाठी त्याला युनिफॉर्म हीट सगळीकडून मिळते आणि त्याची कमी वेळामध्ये त्याची पाकवण्याची क्रिया किंवा बॉइलिंगची क्रिया आपल्याला करता येते. हे ओपन केटल असतं, वरच्या बाजूने उघडे असतं, आतमध्ये स्टरर असतं. याच ऐवजी दुसरं व्हॅक्यूम पॅन किंवा व्हॅक्यूम केटल असतं की ज्यामध्ये पदार्थ हा लो टेम्परेचरला आणि लो स्टीम प्रेशरला बॉईल केला जातो. त्यामुळे त्या आवळ्याचा रंग, त्याची टेस्ट, त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू म्हणजे व्हिटॅमिन सी याचा अजिबात प्रकार लॉस होत नाही, कारण इथे कमी स्टीम प्रेशर आणि कमी तापमानावर पदार्थ गरम केला जातो किंवा उष्णतेची क्रिया दिली जाते. म्हणून व्हॅक्यूम पॅन बॉइलिंग ही सगळ्यात अतिशय चांगली समजली जाते आणि त्याचा वापर इंडस्ट्रीमध्ये जास्त प्रमाणामध्ये केला जातो. त्यानंतर तयार झालेला जो मुरब्बा आहे आपला, हे हा आपल्याला नंतर पुढे बॉटलिंग करायची, पॅकिंग करायची आहे. तर हे पॅकिंग करत असताना आपण काचेच्या बॉटलमध्ये त्याला पॅकिंग करू शकतो किंवा पेट जारमध्ये त्याला पॅकिंग करता येऊ शकतं. तर आपण इथे की तयार झालेला मुरब्बा हा जो आहे हा कसा चांगल्या दर्जाचा हे कसं ओळखायचं, तर आपण पाहतो की त्याच्यामध्ये एकदम ट्रान्सपरन्सी आलेली आहे, पाकळ्या पूर्णपणे मुरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सॉफ्टनेस आहे, स्मूथनेस आलेला आहे अशा आणि त्याच्या पाकाचा सुद्धा थिकनेस आपल्याला त्यामध्ये जाणवतो आहे. तर अशा पद्धतीचा झाला की आपण समजायचं की हा आवळाचा मुरब्बा किंवा मोरावळा अतिशय चांगल्या प्रकारचा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याचा तयार झालेला मुरब्बा आपण पॅकिंग करतो आणि बॉटलला झाकण लावून आपण त्याला मार्केट लेबलिंग करून त्याला मार्केटमध्ये पाठवत असतो. तर हा जो मुरब्बा तयार झालेला आहे याची टिकण्याची जी क्षमता आहे ही वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त काळापर्यंत तो चांगल्या प्रकारे टिकू शकतो. परंतु आवळ्याच्या मुरब्ब्यामध्ये येणारी जी अडचण आहे ती महत्त्वाची एक आहे की ज्याच्यामध्ये ब्लॅकनिंग होण्याची शक्यता असते, कारण त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन होतं आणि ऑक्सिडेशन झाल्यामुळे आवळ्याचा मुरब्ब्याचा रंग हा ब्राउनिंग होऊ शकतो. तर त्यासाठी आपण जर त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह के एम एस वापरलं तर त्याचा उपयोग आपल्याला चांगल्या प्रकारे ब्राउनिंग टाळू शकतो. मला असं वाटतं की आपल्याला आवळा प्रक्रिया ही चांगल्या प्रकारे समजली असेल असं मी समजतो. Thank you, धन्यवाद.